काय हो सासूबाई, काय झालं? सकाळ धरणं लई टेन्शन मध्ये दिसते. आता काय सांगू तुला, अगं हे बघ ना, माझ्या साडीवर किती मोठा तेलाचा डाग पडलाय. तिकडे नगरला गेले होते लग्नाला, तेव्हा काय साडीवर सांडलं काय माहिती. एवढ्या पाच हजाराच्या साडीची सगळी वाट लागून गेली. कुठून मला बुद्धी सुचली आणि त्या लग्नाला एवढी भारी साडी घालून गेले. अहो सासूबाई, मग त्याला ते लिंबाचा रस लावा ना, लगेच निघून जाईल बघा सगळा डाग. तुला काही लई कळत का माझ्यापेक्षा जास्त? अगं माझे हे सगळे उद्योग करून झालेले, पण हा साडीचा डाग काय जायना. अहो मग काळजी कशाला करते, आपल्या संगमनेरचे ते आयन फ्रेश लॉन्ड्री वाले आहे ना, त्यांच्याकडे देऊ आपण तुमची ही साडी ना ड्राय क्लिनिंग करायला. तुमच्या साडीचा हा डाग बघा मग पार कुठल्या कुठे पळून जाईल. आणि अहो सासूबाई, त्यांच्याकडे आता आहे ना महिला दिनानिमित्त आहे ना ऑफर सुद्धा चालू आहे. तीन मार्च पासून आहे ना आठ मार्च पर्यंत सगळ्या साड्यांच्या ड्राय क्लिनिंग वर आहे ना चांगली वीस टक्के सूट दिली त्यांनी. पण आता कोण घेऊन जाईल ग? मी म्हातारी काय चालत जाऊ का? अहो सासूबाई, आता तुम्ही कशाला चालत जात्या? आयन फ्रेश आपल्याला आहे ना फ्री पिकअप आणि डिलिव्हरी सर्व्हिस सुद्धा देतय. अगं चांगलंय ना मग. आता काय माझ्या थोबाडाकडे पाहत उभी राहिली, लाव ना त्यांना लगेच फोन. हा सासूबाई, लावते लगेच फोन. अहो सासूबाई, तुमच्या या साडी बरोबर आहे ना माझ्या बी दोन साड्या होत्या, त्या पण देऊ का? हा दे मग.